चला भाई, गुड मॉर्निंग. चार आहे, चार तारीख आहे, संडे आहे. मार्केटमध्ये निघालोय आता चिकन मटन घ्यायला. चाय पितोय मस्त. विकी दादा आहे, सगळे आहेत मस्त. पोरं बसले तिकडे. चलो बाय लोक. आता पप्पा आणि विकीदा इथे मटन घेतोय, तिथपर्यंत आम्ही इथे चिकन घेतो, म्हणजे टाइम वाचेल तेवढा. <laughs> काय ना काय करत ही दोघं पोरं बघ, पाणी नाही वाटते आहे, पाणी बघते, <laughs> पाणी नाही ला. मध बघा, मध घेऊन आलो चिकन. विकिता किती? चार किलो,
हा, चार किलो घेतले, चार किलो घेतले.
चार किलो आणायला पोरं बघ राहिले.
चिकन घेतलं, वेगळं घेतलं ना, एक किलो वेगळं नाही वेगळं.
हा, एक आहे. चला बाई, मटन बिटन घेतले आता. तर हे बघा कोण भेटलाय, तन्मय आणि जय. परत तन्मय भेटलाय.
अरे कालचं चिकन अजूनपर्यंत विसरलो नाही. शपथ सांगतो, भारी लागते चिकन.
<laughs>
एकदा तुम्ही जयच्या जयदादाच्या घरी आला ना, तर चिकनचं पकोडा खा बसायच्या हाताचे, तिथं कायच नाही.
या रे भाई, बिंदास या. नाही नाही, सगळी या. जायला दर्शन कडक आहे.
एक नंबर दर्शन, भारी दर्शन. बघा रविवार आहे तरी पण आम्हाला वाटलं सकाळी गर्दी असेल, पण जास्त गर्दी भेटली नाही.
किती वाजता निघालता?
आम्ही निघालो सात वाजता.
सातला. आता किती वाजले?
परफेक्ट लाईन लाईन पास होऊन जाते.
दहा वाजला. दहा. चला खरेदी कितीला निघणार आहात?
प्रॉपर दर्शन. आता खरेदी चालू आहे, खरेदी बघू आपण आता. तर निघू ना एक दीड तासात जेवणाचं सामान.
आमचं बी आमचं बी आता मटन बिटन बनवतील, जेवतील. मग आम्ही बिर्याणी आहे ना पॅक करून याच्या नेणार बसमध्ये मटन.
डायरेक्ट आम्ही आता झाडाखाली जायला बसलो.
आमचं रात्रीची वाट आहे, पण दिवसा आम्ही आहे ठेवले. चल चला, तन्मयला भेटलो, दर्शन एकदम मस्त झाले बोलते. संडे असून पण कडक दर्शन झाले बोला. तर आता हे लोक सोडून म्हणजे गेले पटापट मटण वगैरे घेऊन. मला आता दही घ्यायचे आहे आणि पाण्याचा बाटला घ्यायचा आहे. सगळी गेली टाकून, आता मलाच करायला लागेल. आता फोन करून बोलवतो, बघू कसं काय ते. माणसं येत आहेत अजून. चला बाई, खूप शोधल्यानंतर डब्बे भेटलेत आपल्याला. दोनशे दोनशे ग्राम करून दीड किलो घेतलंय. सुट्ट नाही भेटले आपल्याला इकडे. चला बाई, पाण्याची बाटली घेऊन आलो आता. दोन आहेत बाई. जेवण बनवायला चालू करतील आता. भाज्या वगैरे कापायला घेतले तिकडे, मटण कापायला घेतले, चिकन. चला बाई, मम्मी बिर्याणीसाठी चिकन हे करते, मॅरिनेशन करते दही जोडीला. आणि विकिताची मम्मी इथे मस्त काय बनवताय तुम्ही? बकऱ्याचं मटण. नाणी भाजी कापते.
अर्धा किलो करून पण.
घे ग.
अजून एक प्लेट देऊ ना?
हा, अजून एक प्लेट द्या. रसमलाई. मार्केटमध्ये आलो आता, लसूण घ्यायचंय. बघू लसूण कुठे आहे. काय लसूण हाय काकी? पन्नासचा लसूण द्या ना. मार्केट मार्केट बघा भाई, ते बघा तिथपर्यंत आहे. काय
इकडे चल तर तो भारी दिसतो.
हे जे मटण नाही का त्यांच्यासाठी चिकन आहे झालंय, आणि इथे मटण होते. बायनो हे बघा काय कप्पल झोपले. काय
यांना बरं पितमला काय जाव कारपातला.
I miss you brother लोक. मटन आहे, हे चिकन. चला बाई, वाढवायला घेतले आता जेवण.
कीर्तीचे दोन्ही पोरं ना, आमचे पण मुलं चाललं.
चला बाई जेवायला बसले सगळे मस्त. विदा कसे झाले?
छान झाले,
तुझेच मम्मीने बनवले.
छान झाले, खूप आवडले.
चला बाई सगळी बसले, छोटी पिल्ली बिल्ली बसले. ए लेट शेवटला बसलेत. ए जविल्या उठ्या बशा काढायच्या, लेट आले ना तुम्ही. हे काय एकायचं जेवण आहे हे रसा बिसा कोणाचा? लिंबाचा म्हणजे चिकनचा आहे तो. आता बिर्याणी बनवायला घेतले. जेवलो वगैरे, दीड वाजले. तर काल नानीचा बर्थडे होता, तर त्या घाई गडबडीत आठवणच म्हणजे आठवण होतं पण तेवढं टाइम नाही भेटलं की केक वगैरे आणणार आणि कापणार. तर आता केक घ्यायला चाललोय. जेवलो वगैरे मस्त, तिकडे बिर्याणी बनवायला घेतले. तर मी केक वगैरे घेतो आणि निघतो रूमवर, कापतो आणि लगे निघायचं आम्हाला दोन वाजता, दोन तीन वाजता निघायचं. चला बाई मस्त मस्त केक आहे तिकडे, कुठला घेऊ काय समजत नाही. बघा बाई केवढ्यात पण यो आणि यो घेतला, मस्त वाटतोय. पिस्ता आणि फ्रूट मोमेंट काहीतरी बोलला तो. काय बोलता?
एक किलोचा घेतला असता नाही तो.
जाऊ दे आता.
अरे माहिती काय काल कोणी लावायचं चहा प्यायचा होता, ते मी माने साहेब चहा बनवला.
चला बाई आता इथून केक घेतला आपण, दोन केक घेतलेत, निघतो फटाफट. कौरा ऑन मारते बाबा यो, कौरा ऑन मारते. ए आत्या बघ ना काय झाले. बघा कशी दादाचा पाय दाबते. हॅपी बर्थडे ये आहे बार बार हॅपी बर्थडे टू.
अरे
ए थांब, माझ्या आता तोंड धुईले.
चला आता भाऊ आलेत, गिफ्ट घेऊन आलेत. भाऊ गिफ्ट घेऊन आलेत. ओ गिफ्ट आणले. गिफ्ट खोलाव, गिफ्ट खोला.
कालच घेतलं, घेतलेलं.
सेजल काय?
विक्कीने मला गिफ्ट दिलेला आहे.
कालच घेतलं, काल आम्ही
आता खोलून दाखवते.
ओ बाय.
हे कोलबाचा वडा बनवायला.
कोलमाचा वडा
ए गावठी आहे, गावठी.
गावठी आहे का?
एक नंबर होईल.
ओरिजिनल आहे. या चायनीज मध्ये पण युज करू शकतो.
ए, घ्या चला केक. हे काय? Thank you, thank you. ए, एक मोर आलेला आहे, मोर.
आहे, मोर आला बिला.
मोर.
हे आयचं माणूस.
भारी भारी गिफ्ट आलेला आहे, कधी विसरणार नाही. ए, चोरीला चोरीला इली.
ए पडला केक. नाही नाही, चला बाय, आता केक खातो मग भेटतो.
ए, चला.
कलर बघा ना काय वाटतोय कलर.
ए, याचं, याचं घे. Thank you. उलटी बिरी झाली बसमध्ये मी खाली.
तयार ठेवते.
काय करू?
माझा सोहनच आहे.
ओ what smoke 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 तिथं तिथं बी जेजुरी काय देव गेला काय. डॉली चाय, डॉली चाय वाला. दम लागला, पक्का दम दिला. आता तो का वाटवाट नाही करणार बसमध्ये, पक्का दम दिलाय. आई चहा होतोय. वनचा व्हिडिओ कॉल आलाय आणि इकडे सगळे चाय प्यायला बसलेत मस्त. चला बाय, आता सगळं बसमध्ये ठेवले. तर तेवढ्यात ताईनी आणलेलं ते कॉंगो सारखं असते, दोन असते वाजवायचा. आता घेईल तेव्हा समजेल तुम्हाला. तर ते घ्यायला चाललोय. सगळे थांबलेत बाई, शिव्या देतील. फटाफट जातो आता. आतमध्ये आलोय भाई, बस तिकडे आहे. चला. हे बघा बाई गड, हे बघा इथेच आहे गड. केवढ्या लांब आलो, थकलो एकदम भाई. ते लोक थांबलेत, त्यांना बोललो रस्त्याच्या या साईडला जाय आणि एकदम आतमध्ये आलोय घ्यायला. चालेल द्या. हे बघा हे घेतले. हे बघा बाई केवढ्या लांब आलेलो, या दुकानातून घेतले. आता इथे गड आहे, जातो आता फटाफट. ती बघा चालले धावत, मला बी धावायला लागेल. रिक्षा घेतली आता, फोनावर फोन येत आहे कारण खूप लांब गेलेलो बाई खूप, आणि परत फटाफट नाही जाऊ शकत, थकलो एकदम. रिक्षा घेतल्या आता निघतो. घेतलंय मस्त, भेटला चारशेला. हे बघा मस्त आहे. साडेतीन झालेत, निघालोय आता. येलकोट येलकोट सदानंदाचा. चला देव पावलाय देव माझा मल्हारी. टा, टा. स्वाद मध्ये थांबलेलो, नाना जेवला नव्हता, तर आता घेतले पार्सल. अख्खी बस थांबवली त्यांनी एकट्यासाठी. हे बघा भाई चाललो आता. ए ए टाळे वाजवा, ए टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा. जेवण आलेलं आहे सगळे ना. टाळ्या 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 टाळ्या. तीनच पाव. मटन किमा.
अरे किरण काका काय फालतूगिरी.
झोपलेलो मी. हे लोक चिक्की वगैरे घ्यायला उतरलेले तर पिझ्झा काय काय हा सँडविच वगैरे घेतलंय बघा, खातन मस्त.
सँडविच सँडविच सँडविच.
तू नाही का? चला बाई, फूड मॉलला थांबलोय आता. बिर्याणी काढतोय, ओपन करतोय मस्त. गरमच आहे अजून, मस्त गरम आहे. मम्मी सगळी नको ओपन करू. चला बाई, सगळे जेवायला बसलेत.
पॉपकॉर्न आणले आणि जय जाते ते खात रे ते आवरार का वागते बस. चला बाई, बिर्याणी वगैरे खाल्ली, आता निघालो आम्ही इकडून फूड कोर्ट वरून. Bye bye Prachi, bye. Prachi रडतन होय.
प्राची बोंबलले.
ए प्राची रडतन. चला भाई, प्राची उतरते. अरे बॅग तर घे घे.
शिंगानिया.
ए प्राची चल होय. ये भारत का बच्चा बच्चा जय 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 श्री राम बोलेगा. झोप आले बाई, खूप झोप आले. असं वाटतंय कधी घरी पोहोचू. किती वाजला? अकरा दोन, अकरा दोन झाले. तर चला बाई, बस एकदम मस्त चालवली, पोचलो आम्ही घरी. अकरा चाळीस झालेत. सगळं सामान बिमान उचलायला लागेल, आता घरी न्यायला लागेल. खूप झोप आले.
ठीक आहे, सामान.
<laughs>